महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी दहा मिनिटापूर्वीची बातमी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याप्रमाणे आज मात्र आनंदाची आणि तेवढीच महत्त्वाची अपडेट दिली गेली आहे. कोणत्या महिलांची नावं या यादीतून गायब झाली आहेत, अशा प्रकारची यादी तयार सध्या जिल्हास्तरावरून तयार झाली असून ती महिलांपर्यंत पोहोचत आहे. मात्र एकवीसशे रुपयांचा हप्ता देण्याच्या हालचाली झाल्या असताना उद्या सकाळी दहा वाजता फेब्रुवारी महिन्याचा एकवीसशे रुपयांचा हप्ता देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं होतं आणि ते आश्वासन पूर्ण करण्यात सरकार यशस्वी झालं आहे. उद्या सकाळी दहा वाजता या महत्त्वाच्या पाच बँका बँकांची यादी आणि त्या जी त्या त्या जिल्ह्यांची यादी उद्या आली आहे. उद्या, परवा आणि साधारणतः बारा तारखेपर्यंत हे पैसे महिलांच्या खात्यावरती पोहोचतील असं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे नेमके जिल्हे कोणते आहेत, कोणत्या बँका आहेत आणि कोणत्या महिलांचे पैसे आता कायमस्वरूपी बंद आहेत याचं देखील त्यांनी विवेचन केलं आहे. तेव्हा लाडक्या बहिणींसाठी नक्कीच आनंदाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये ही योजना अतिशय चांगल्या प्रकारे गाजत होती आणि या योजनेला खूप मोठं प्रोत्साहन सरकारने दिलं असतानाच एकवीसशे रुपयांचा हप्ता द्यायचा की नाही हे भांडणं सध्या महायुतीमध्ये सुरू होती. एकनाथ शिंदे म्हणत होते की हा हप्ता लगेच द्यायला पाहिजे. अजित पवारांचं म्हणणं होतं की हा हप्ता लगेच देता येणार नाही. त्यानंतर भाजपाचे देखील हालचाली होते की आपण हे पैसे द्यायला पाहिजे. मग एकंदरीत ह्या गोष्टी एकत्र झाल्या आणि पुन्हा सर्वांचं एकमत होऊन फेब्रुवारीच्या महिन्यापासूनच एकवीसशे रुपये महिलांच्या खात्यावरती देण्यात द्याय द्यावर द्यायचे यावरती शिक्कामोर्तब झाले. आणि या पाच महत्त्वाच्या बँका असतील, पोस्टाच्या बँकांचा इथे खूप मोठा प्रश्न होता की पोस्टाच्या बँकामध्ये महिलांचे खात्यामध्ये पैसे येतील का, पोस्टाचं खातं आहे मग तिथे आमचे पैसे येणार की नाही येणार, हा देखील मोठा प्रश्न होता. तेव्हा सरकारने देखील इथं जाहीर करून टाकले की पोस्ट म्हणजे केंद्राच्या केंद्राची खाते आहेत, त्या केंद्राच्या खात्यामध्ये महिलांचे पैसे येणार, तिथे पैसे येणार नाही असं आम्ही कधीच म्हटलं नाही. त्यामुळे पोस्टातल्या सगळ्या बँकांच्या खात्यावरती हे पैसे येतील, ते सुद्धा देखील एकवीसशे रुपये येतील असं त्यांनी म्हटलं आहे. त्यानंतर महाराष्ट्र बँक असेल किंवा स्टेट बँक असेल, एस बी आय बँक असेल, ॲक्सिस बँक असेल, या सगळ्या I C I I C I C I bank असेल, या पाच महत्त्वाच्या बँकांची सरकारने नावं घेतली आहेत. या देखील बँकांमध्ये पैसे देण्याच्या हालचाली सरकारने सुरू केल्या आहेत असं सरकारने म्हटलं आहे. त्यामुळे आता कोणकोणते जिल्हे आहेत ते देखील म्हटले आहे. साधारणतः उद्यापासून दहा दहा असे तीन दिवस साधारणतः जिल्ह्यांची यादी त्यांनी दिली आहे. सुरुवातीला येतो येतो कोकण जिल्हा, कोकणाचा भाग, पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी या भागात पहिल्यांदा पैशांचा हप्ता देण्याचं सध्या ठरवलं गेलं आहे. त्यानंतर ते गेले आहेत विदर्भातील साधारणतः अकरा जिल्ह्यामध्ये विदर्भातल्या सगळे पैसे देण्याच्या हालचाली सरकारने सुरू केल्या आहेत. नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली या सगळ्या जिल्ह्यात पैसे उद्याच बँक महिलांच्या खात्यावर देण्याच्या प्रक्रिया सध्या तशा झाल्या आहेत आणि प्रशासनाला तसे आदेश देखील दिले गेले आहेत. त्यामुळे तुमच्या खात्यावरती एकवीस रुपये आले की नाही नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्याला पुढची प्रक्रिया करता येईल. भेटूया उद्या संध्याकाळी, तोपर्यंत धन्यवाद.